तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे शेकडो हेक्टर जमीन बाधित झाली आहे. मराठवाडा आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये झालेल्या पावसाचं पाणी चंद्रपूर जिल्ह्यात पोहोचलंय. त्यामुळे चंद्रपूर शहरालगतच्या शिवारामध्ये पाणीच पाणी झालंय. स्थानिक अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांनी चंद्रपूरमध्ये झालेल्या नुकसानीची पाहणी केली. मारडा पिपरी गावामधल्या क्षेत्राची पाहणी केली आहे. तसंच पीक विम्याच्या तातडीनं नुकसान भरपाई द्यावी अशी सुद्धा मागणी जोरगेवारांनी सरकारकडे केली आहे.
यवतमाळ, मराठवाडा या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे वर्धा, पैनगंगा या नद्यांच्या माध्यमातून चंद्रपूर शहरालगतचा परिसर हा जलमय झालेला आहे. शेकडो हेक्टर जमीन ही पाण्याखाली गेल्यामुळे या ठिकाणी मी पाहणी करतोय. कृषी अधिकारी असतील, प्रशासनाचे अधिकारी असतील, मोठं नुकसान या ठिकाणी या वरच्या पावसामुळे दिसत आहे. म्हणून मागच्या वर्षी सुद्धा अशीच पुरबुडी झाली होती. अर्ध्या लोकांना पैसे मिळाले, अर्ध्या लोकांचे पैसे बाकी आहे. विमा कंपनी हे पूर्ण लोकांना पैसे देत नाही. फेरप्रस्ताव पाठवण्यात आले आहे. मी आत्ताच मंडळ अधिकारी आणि कृषी अधिकाऱ्यांना सांगितलं, सोबत विमाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं की या ठिकाणी लवकर पंचनामे करत तातडीनं.